बुलेटिनमध्ये एक मोठी बातमी येते. अखेर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर शिक्कामोर्तब झालंय. मुख्यमंत्री पदासाठी नरेंद्र मोदींची देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पसंती आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबतच पंतप्रधानांचीही देवेंद्र फडणवीसांच्या नावाला संमती आहे. शुक्रवारी अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. नवा मुख्यमंत्र्यांचा शपथविधी कार्यक्रम 2 डिसेंबरला होण्याचीही शक्यता आहे. पुढारी न्यूजला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ही माहिती दिली आहे. मुख्यमंत्रीपदाबाबत ही महत्त्वाची बातमी आहे. अखेर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर शिक्कामोर्तब झालंय. कुठेतरी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला नरेंद्र मोदी आणि स्वयं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पसंती आहे. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सुशांत आहेत. सुशांत, काय अधिकची माहिती आहे?
अगदी बरोबर आहे. आपण सुरुवातीलाच बातमी दिली होती की devendra fadanvis राज्याचे नवे मुख्यमंत्री होतील आणि आता जवळपास आपल्या बातमीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. भाजपच्या एका केंद्रीय नेत्याकडून आपल्याला जी माहिती मिळाली त्यानुसार devendra fadanvis यांच्या नावाला खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच पसंती दिलेली आहे. त्यामुळे शुक्रवारी जी भाजपची गटनेत्यांची बैठक होणार आहे त्यामध्ये गटनेता निवडला जाईल आणि यामध्ये devendra fadanvis यांना गटनेता निवडून त्यांची मुख्यमंत्री म्हणून अधिकृत घोषणा जी आहे ती केली जाणार आहे. आपण जर बघितलं असेल तर राष्ट्रीय स्वयं संघाकडून खरं तर devendra fadanvis यांना मुख्यमंत्री करावं अशी आग्रही भूमिका घेण्यात आली होती. त्यानंतर केंद्रात एक झाली बैठक.
नक्की सुशांत, तुझ्याकडे आपण येऊच, पण आपल्यासोबत